मंडळी, अंकशास्त्र म्हणजेच न्यूमरोलॉजी हा विषय सध्या भरपूर प्रचलित आहे. म्हणजे आपलं जे नाव असतं ना, त्या नावात बदल करून, नावाच्या स्पेलिंगमध्ये थोडेफार फेरफार करून आपलं नाव वेगळं बनवलं जातं आणि मग ते नाव जेव्हा लोकांसमोर जातं तेव्हा आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल होतात, हवे ते रिझल्ट्स आपल्याला लवकर मिळतात, असं हे शास्त्र सांगतं. आता सध्या या शास्त्राचा वापर आपण बऱ्याच ठिकाणी होताना बघतोय. म्हणजे अमक्या नटाने त्याचं नावच बदललं किंवा अमक्या नटाने त्याच्या नावाचं स्पेलिंग बदललं आणि त्याला फायदा झाला, अशा स्टोरीज आपण नेहमी ऐकतो. पण जवळजवळ 70 वर्षांपूर्वी न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र कशाशी खातात हे अगदी ओकाठो माहीत नसताना सुद्धा एका नटाने, एका उभरत्या नटाने अंकशास्त्राची माहिती होती म्हणून नाही, तर व्यावसायिक गरज म्हणून आपलं नाव बदललं आणि त्या बदललेल्या नावाने त्याने जवळजवळ 50 वर्ष चित्रपटसृष्टीत आपला मुक्काम ठोकला. कोण होता तो नट? मंडळी, तो नट होता बलराज. आपण म्हणा बलराज कोण बरं? मंडळी, असं आहे की त्याचं मूळ नाव बलराज होतं, ते आपल्याला फारसं माहीत असणं शक्य नाही. पण जर मी आपल्याला सांगितलं, मी आपल्याला सुनील दत्त यांच्याविषयी सांगतोय, तर आपल्याला लगेच अगदी 1955 पासून ते 2004 पर्यंतचा जवळजवळ 50 वर्षांचा चित्रपटांचा इतिहास आपल्या समोर येतो. होय मंडळी, आज आपण बोलणार आहोत सुनील दत्त अर्थात बलराज दत्त यांच्याविषयी आणि त्यांचीच एक कहाणी की बलराज दत्त यांचा सुनील दत्त कसा झाला, पाहूया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल समर्थमध्ये. तर मंडळी, 6 जून 1929 रोजी पंजाबमधल्या झेलम जिल्ह्यात नक्का खुर्द इथे सुनील दत्त म्हणजेच तेव्हाच्या बलराज दत्त यांचा जन्म झाला. यथावकाश ते फाळणीनंतर भारतात आले आणि सुनील दत्त हे आपलं शिक्षण पूर्ण करण्याकरता मुंबईला आले. मुंबईला ते मरीन ड्राईव्ह भागात, मरीन लाईन्स भागात राहायचे. एका पारसी बेकरीमध्ये स्वस्त पदार्थ मिळायचे, त्याच्यावर ते गुजराण करायचे आणि त्यानंतर आपलं बीएचं शिक्षण ते पूर्ण करत होते. आणि हे करतानाच अर्थातच मुंबईत राहायचं तर पैसे हवेत, तेव्हा अर्थार्जनाकरता ते रेडिओ सिलोनमध्ये नोकरी करायचे. कारण मुळातच त्यांच्याकडे एक चांगला आवाज होता आणि त्यामुळे त्यांना रेडिओ सिलोनमध्ये पटकन नोकरी मिळाली. आणि त्यांचं काम होतं ते म्हणजे तिथे येणारे सिने नट नट्या यांच्या मुलाखती घेणं. हे काम करताना आनंदाने सुनील दत्त अर्थात बलराज यांचा प्रवास सुरू होता. आणि असंच मुलाखती घेता घेता एक दिवस बलराज यांच्या आयुष्यात तो दिवस उगवला. बलराज यांना सांगितलं गेलं की तुम्हाला युसुफ खान म्हणजेच दिलीप कुमार यांची मुलाखत घ्यायची आहे. दिलीप कुमार आले आणि दिलीप कुमार यांच्यासोबत तेव्हाचे एक प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक रमेश सहगल हे सुद्धा आले. बलराज हे दिलीप कुमार यांची मुलाखत घेत होते आणि मुलाखत घेताना रमेश सहगल हे बलराज यांना अगदी बारकाईनं न्याहाळत होते. मुलाखत झाली आणि मुलाखत झाल्यावर रमेश सहगल यांनी अगदी अनपेक्षितपणे बलराजना विचारलं, क्यों मेरी फिल्म में काम करोगे?
हे ऐकताच बलराज चपापले. याचं कारण त्यांच्याही मनात कुठेतरी चित्रपटात काम करायचा किडा होता, परंतु एकंदर परिस्थिती पाहता त्यांनी तो त्यांचा जो संकल्प होता थोडासा मागे ठेवला होता. आता समोरून संधी चालून येते म्हटल्यावर ते हरखलेच, मात्र तरीही त्यांनी सहगल यांना असं सांगितलं की माझं बीएचं शिक्षण चालू आहे, शेवटचं वर्ष आहे, मी माझं बीए पूर्ण करतो आणि तुम्हाला भेटतो. रमेश सेहगल म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. यथावकाश एक वर्ष झालं, बलराज दत्त यांनी आपलं बीए कंप्लीट केलं आणि ते पूर्ण करून मग ते ठरल्याप्रमाणे रमेश सेहगल यांना भेटायला गेले. रमेश सेहगल यांना ती भेट लक्षात होती आणि त्यांनी ठरल्याप्रमाणे त्यांनी सुद्धा सुनील दत्त म्हणजेच बलराज दत्त यांना एक पिक्चर देऊ केला आणि तोच त्यांचा पदार्पणातला चित्रपट ठरला, तो म्हणजे रेल्वे प्लॅटफॉर्म. 1955 साली या चित्रपट आला आणि मग बलराज दत्त अर्थात सुनील यांची गाडी सुरू झाली. मग प्रश्न येतो की बलराज यांचा सुनील झाला कसा? मंडळी, झालं असं की त्यावेळी इंडस्ट्रीमध्ये बलराज साहनी एक खूप मोठं नाव होतं. आपल्याला माहिती आहे की प्रयोगशील अभिनेते आणि संयत अभिनेते यांच्या मांदियाळीमध्ये घेतलं जाणारं, अगदी अग्रक्रमाने घेतलं जाणारं नाव म्हणजेच बलराज साहनी. त्यावेळी बलराज साहनींचं नाव होतं, तसंच तेव्हा बलराज विज या नावाचे सुद्धा एक अभिनेते होते. अशा या दोन बलराजमध्ये आपला बलराज हरवला जाईल किंवा आयडेंटिटी क्रायसिस निर्माण होईल अशी भीती बलराज यांना वाटली आणि म्हणून त्यांनी रमेश सेहगलला सांगितलं की मुझे अपना नाम बदलना होगा. आणि ही गोष्ट रमेश सेहगल यांना सुद्धा पटली. मग काय, दोघं मिळून कुठलं नाव घ्यायचं यावर खल करायला बसले आणि खल करता करता दोघांनाही सुनील हे नाव खूप छान वाटलं. आता सुनीलच्या पुढे काहीतरी लावायचं होतं. त्यावेळी अनेक नट आपल्या नावापुढे कुमार लावत असत, जसं युसुफ खान यांनी दिलीप कुमार असं नामाभिधान धारण केलं होतं. परंतु सुनील दत्त म्हणजेच बलराज यांचं असं म्हणणं होतं की मुझे कुमार नाम नाही लगाना, कारण कुमार नावाचे बरेच ऍक्टर आहेत. पुन्हा पुन्हा खल सुरू झाला, चर्चा सुरू झाली आणि अचानक सुनील दत्त यांना आठवलं, अरे मी माझंच नाव का नाही लावायचं, सुनील दत्त हे नाव छान दिसेल. आणि मग ठरलं की बलराज दत्त यांचं नवीन नाव असेल सुनील दत्त. ह्याच नावाने त्यांचा पहिला चित्रपट आला रेल्वे प्लॅटफॉर्म आणि पुढे त्यानंतर 2004 पर्यंत म्हणजेच मुन्नाभाई MBBS पर्यंत सुनील दत्त या नावाने आपल्या मनावर एक गारूड केलं, हे मात्र खास. मंडळी, सुनील दत्त यांचं नाव बलराजच राहिलं असतं तर त्यांनी एवढी उंची गाठली असती की नाही माहित नाही, परंतु त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आणि त्यांच्या नावाचा प्रभाव या दोघांमधून आपल्याला चित्रपटांकरता एक छान असं दालन बघायला मिळालं, एवढं मात्र नक्की. 55 मध्ये रेल्वे प्लॅटफॉर्म आला, 57 साली मदर इंडिया आला, मदर इंडियाने त्यांना ओळख मिळवून दिली आणि त्यानंतर त्यांची गाडी जी सुसाट सुटली ती अगदी त्यांच्या हयातीच्या शेवटापर्यंत म्हणजे मुन्नाभाई MBBS पर्यंत ती कायम राहिली.
25 मे 2005 रोजी त्यांचं निधन झालं, परंतु बलराज दत्त हे आपल्या सगळ्यांकरता सुनील दत्त नावाचा एक प्रचंड मोठा झळझळता असा चित्रपटीय वारसा सोडून गेले, एवढं मात्र नक्की. मंडळी, नावातून बदल केल्याने होणारी गंमत आणि त्यातून मिळणारा यशापयश याचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये केला. पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एका नटाविषयी बोलू ज्याने स्वतःचं नाव तर बदललंच, पण त्याच वेळी त्याच्या एका चित्रपटाचं नाव सुद्धा बदललं गेलं आणि या बदललेल्या नावाच्या चित्रपटाने सुद्धा इतिहास घडवला. कोण होता तो नट आणि कोण होता तो चित्रपट हे पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशा गमती जमती जर ऐकायच्या असतील, पाहायच्या असतील तर आमच्या Sumearth चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका, कारण या पृथ्वी तलावरचं जे सर्वोत्तम ते वेचून आपल्या समोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth.